अ, सर, शास सी एम कार्यालयाकडून जो सात कलमी कार्यक्रम, कृती कार्यक्रम आहे, तो नेमका काय आहे आणि त्याच्या अंतर्गत अ, काय कामं केली जाणार आहेत?
आपले महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांनी हा महत्त्वाकांक्षी हा क- क्षेत्रीय कार्यालय असतील, सर्व शासकीय कार्यालय असतील, त्यांच्यासाठी हा सात कलमी कार्यक्रम दिलेला आहे शंभर दिवसासाठी. आणि या <clears throat> अंतर्गत क्षेत्रीय शासकीय व निमशासकीय कार्यालयासाठी शंभर दिवसाचा कृती आराखडा ठरवून दिलेला आहे आणि महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वच शासकीय कार्यालयांमध्ये याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या अंतर्गत आपल्या तहसील कार्यालय अहमदपूर येथे सात कलमी कार्यक्रमामध्ये जे सात कलमं दिले त्यातलं मी एक माहिती देतो. संकेतस्थळ तहसील ऑफिसचं स्थापन करायचं आहे, म्हणजे वेबसाईट, ज्याच्यामध्ये तहसील कार्यालयाची आणि तालुक्याची महसूल विभागाची सर्व त्या संकेतस्थळामध्ये माहिती राहील. त्याच्यानंतर सुकर जीवनमान या अंतर्गत जे आहे तर जे शासकीय कर्मचारी अधिकारी काम करतात त्यांनी आपण जिथे काम करतो, ज्या जागेवर बसतो ती सगळी जागा स्वच्छ ठेवणे, ज्या फायली वगैरे असतील त्या व्यवस्थित ठेवणे, त्या कपाटामध्ये पण सापडतील अशा पद्धतीने ठेवणे, म्हणजे त्याचा म आपापल्या मनावर पण चांगलाच परिणाम होत राहतो. त्या अंतर्गत हे सुकर जीवनमान कर्मचाऱ्यांसाठी अधिकाऱ्यांसाठी स्वच्छता या अंतर्गत जे आहे तर क्लिनिंगलेस करायचे, स्वच्छता करायची. म्हणजे आपला जो कार्यालय आहे तुमचे बसण्याच्या जागेपासून तर कार्यालयाच्या अंगणापर्यंत सर्व प्रकारची स्वच्छता, झाडझूड झालेली पाहिजे, कचरा नसला पाहिजे, थुंकलेलं नसलं पाहिजे, अशा प्रकारची स्वच्छतेकडे आम्ही लक्ष देणार आहेत. त्यानंतर जनतेच्या तक्रारींचं निवारण, यामध्ये शासनाचा हेतू हा आहे, ज्या काही तक्रारी त्यांचे किरकोळ काम असतील वगैरे त्यासाठी जे चक्र मारा मारावं लागतात त्यांना त्यांना तो त्रास होऊ नये, आर्थिक त्रास होऊ नये, मानसिक त्रास होऊ नये, त्या अंतर्गत सगळ्या कर्मचाऱ्यांनी आलेल्या नागरिकांशी सुसंवाद साधून त्यांचं कोणतं काम आहे ते त्या बाबतीत निपटारा करण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. पाचवं होतं कार्यालयातील सोयी व सुविधा. आता कार्यालयातील सुविधा सोयी व सुविधामध्ये कर्मचाऱ्यांना बसण्यासाठी काही ठिकाणी फर्निचर असतं, खुर्च्या असतात नसतात किंवा त्या व्यवस्थित नसतात, तर त्या अंतर्गत कार्यालयाने ते सगळे आढावा घ्यायचा आहे आणि ज्या ज्या कर्मचारी अधिकाऱ्यांना टेबल, खुर्च्या किंवा कपाट असेल, फायली ठेवण्यासाठी जागा असेल, हे सगळ्या प्रकारचे फर्निचर सोयी सुविधा उपलब्ध करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर गुंतवणूक प्रसार, याच्यामध्ये जे कर्मचारी आहेत त्यांनी आपल्या हे कार्यालय माझंच आहे, हे तालुका माझा आहे, हे कार्यालयाचा परिसर, यातले या तालुक्यातले लोक, या प्रकारची भावना ठेवून शासकीय कामाला महत्त्व द्यायचं आहे. म्हणजे नागरिकांना अडचणी यायला नाही पाहिजे आणि स्वतःलाही अडचणी या यायला नाही पाहिजे. त्याच्यामुळं एक भावनात्मक हा प्रकार आहे. त्यानंतर क्षेत्रीय कार्यालयांना भेटी द्यायच्यात. क्षेत्रीय कार्यालय भेटी म्हणजे प्रत्येक जेवढे शासकीय कार्यालय असतील त्या तालुक्यामध्ये असतील, उपविभागात असतील, तर त्या क्षेत्रीय कार्यालयांना एकमेकांच्या नोडल ऑफिसर नेमलेले आहेत. त्या नोडल ऑफिसरांना काही स्पेशल जबाबदारी दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने त्यांनी त्या तपासण्या करायच्या आहेत. म्हणजे शंभर दिवसाचा जो सात कलमी कार्यक्रम दिलेला आहे, आराखडा दिलेला आहे, त्याप्रमाणे कारवाई होते किंवा नाही हे बघायचं आहे आणि त्याचा दैनंदिन आढावा घेतला जातो. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्या बाबतीमध्ये अत्यंत महत्त्वाकांक्षी त्यांनी पण हा प्रकल्प राबवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे रोजच्या आढावा घेतला जात असतो. त्यांना या प्रकारची सगळी माहिती आमच्याकडून पुरवली जात असते. अशा प्रकारचा हा सात कलमी कार्यक्रम शंभर दिवसात पूर्ण करायचा आहे.
बरं, हा सात कलमी कृती कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण होतोय किंवा नाही अ, हे पाहण्यासाठी कुणाचं नियंत्रण असणार?
याच्या बाबतीमध्ये स्वतंत्र आदेश काढलेले आहेत. प्रत्येक शासकीय कार्यालयासाठी नोडल ऑफिसर दिलेले आहेत. उदाहरणार्थ <clears throat> काही वेगवेगळ्या ज्या सात जबाबदाऱ्या आलेल्या आहेत त्या सात जबाबदाऱ्या एकाच कार्यालयाकडे नसून वेगळ्या प्रकारच्या शासकीय कार्यालयाच्या प्रमुखांकडे दिलेल्या आहेत. त्यांनी त्या फील्डवर्कप्रमाणे एकमेकांच्या कार्यालयांना भेटी देऊन आढावा पण घ्यायचा राहतो. आता सध्या जे आहे फायली व्यवस्थित करणे, त्या सिक्स बंडल करणे, त्याची वर्गवारी करणे, स्वच्छता करणे आणि ते रेकॉर्डमध्ये पाठवणे, सध्या हा पहिला टप्पा चालू आहे. या टप्प्यामध्ये आता सध्या एकमेकांकडे कोणी आलेलं नाही, परंतु आता याच्यानंतरचे जे काही येणारे काही दिवस आहे, साधारणतः पंधरा दिवसानंतर, त्यानंतर मग मात्र एकमेकांच्या कार्यालयांना भेटी देऊन आढावा घेतला जाणार आहे आणि त्याप्रमाणे रिपोर्ट केला जाणार आहे.